राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
आजचा विद्यार्थी हा उद्याचा नागरिक असतो, त्यामुळे शिक्षकाचे योगदान राष्ट्रनिर्मितीत महत्त्वाचे ठरते. शिक्षकामुळे शाळेत आपण धर्म, जात, लिंग याचा आदर करावा हे शिकतो. परंतु काही दिवसापूर्वीच एका शिक्षकाने सोशल मीडियावरती मातंग समाजाबद्दल अपशब्द वापरले होते. नेमकं प्रकरण काय होते, आपण त्यांच्या तोंडी ऐकू.
जय लहुजी, जय भीम. मित्रांनो, गेल्या 4-5 दिवसापूर्वी योगेश आठवले यांच्या इंस्टाग्राम आयडीवर मातंग समाजाबद्दल माझ्याकडून अनावधाने, कसलाही वाईट हेतू नसताना अचानक कसं झालं तेही मला समजलं नाही, परंतु चुकीची कमेंट झालेली आहे. त्याबद्दल मी संपूर्ण मातंग समाजाचे या ठिकाणी मी जाहीर माफी मागतो, कारण ती चूक मला BR Ambedkar फोर्सचे उल्हासनगर शहर अध्यक्ष हनुमंत कांबळे यांनी ती चूक माझ्या लक्षात आणून दिली आणि ती मी डिलीट करून मी समाजाची आणि महापुरुषाची कृतज्ञता व्यक्त करून माफी मागतो. यापुढे अशा प्रकारचं माझ्याकडून घडणार नाही, कारण की मीही मातंग आणि बौद्ध यामध्ये काही फरक करत नाही. आणि त्या गेल्या 20 वर्षापासून मी मातंग समाज आणि अण्णाभाऊ साठे हिरारीने माझा सहभाग असतो, एवढंच मी सांगू इच्छितो. जय भीम, जय लोक.
मी माझ्या सगळ्या मातंग, मी Hanuman Kamble, doctor BR Ambedkar force Ulhasnagar शहर अध्यक्ष. मी समस्त मातंग बांधवांना विनंती करतो की विश्वास सदाफुले यांनी यांच्या चुकीबद्दल माफी मागितलेली आहे, तर समस्त समाजानेही यांना माफ करावं आणि हा विषय इथंच क्लोज करावं. जय भीम, जय लहुजी, जय महाराष्ट्र.
गेल्या 2 दिवसापूर्वी विश्वास सदाफुले सर हे एक शाळेतले शिक्षक असून त्यांनी मातंग समाजातील डफडे वाजवणाऱ्या एका समाजाबद्दल त्यांनी एक खूप घाणेरडं वक्तव्य केलं की त्यांना याच गोष्टी जमतात आणि गु खातात, असे वक्तव्य त्यांनी एक सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरवले होते. त्यामुळे आज आमच्या समाजाच्या नेत्यांनी, आमच्या समाज बांधवांनी, बंधूंनी, भगिनींनी, सर्वांनी मिळून त्याला योग्य पद्धतीने दंड दिला आहे. आणि माझं महाराष्ट्रातल्या, भारतातल्या सर्व सर्व नागरिकांना आव्हान आहे की कधीही कुठेही सोशल मीडियावरती असे शब्द वापरू नका ज्याने कुठल्या समाजामध्ये द्वेष निर्माण होईल आणि त्यांचा अपमान होईल.
दोन समाजाच्या मध्ये द्वेष निर्माण करण्यासारखं वक्तव्य करतो. मांग, महार, चांभार हे सगळे आम्ही सर्व एकच घरातले माणसं, सगळे आम्ही भाव. पण असे काही दोन कवडीचे मास्तर असे बेताल वक्तव्य कुठेतरी कमेंट करणार, कुणाला तरी बोलणार, असं कमेंट करून आमच्या समाजात द्वेष निर्माण करण्याचं काम करणार. अशा कुत्र्यांना, अशा हरामखोरांना याच्यानंतर कुणी मातंग समाजाबद्दलच काय, इतर कोणत्याही समाजाबद्दल बेताल वक्तव्य जर केलं तर त्याला यावेळेस फक्त चपला चा हार घालून आणि हातात हलकी देऊन नाचवले.
वाजलं पाहिजे.
वाजलं पाहिजे.
काय सांगताय?
वाजलं पाहिजे.
मागाचं डफडं गाजलं पाहिजे का नाही?
वाजलं पाहिजे. गाजलं बी पाहिजे.
आणि शेंबडं लाजलं पाहिजे का नाही?
लाजलं बी पाहिजे.
लाजलं पाहिजे. हा!
वाजव.